मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, महावीर नयन डेअरी फार्म जिंद हरियाणा या ठिकाणावरून या मुरा मशीनचा लॉट नांदेड या ठिकाणी उतरला आहे. आपल्यासोबत कदम साहेब आहेत. कदम साहेब नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
आपला परिचय करून द्या.
मी कदम MK, तालुका उमरी, जिल्हा नांदेड.
बर, या गाडीमध्ये किती म्हशी आलेल्या आहेत आज?
या गाडीमध्ये टोटल 10 आहेत, 9 म्हशी आणि एक रेडा आहे.
बर, काय दूध क्षमता आहे या म्हशींची?
हे जवळपास तिथं डिलिव्हरी होऊन 4-5 दिवसाचे दूध चेक केलेलं आहे आम्ही. जवळपास 7, 14 ते 14-15 लिटर दूध दिलेले आहे.
बर, कशा कशा म्हशी आहेत दाखवू शकता?
या ठिकाणी ही फर्स्ट टाइमर आहे. दुसऱ्या वेताचे आहेत सर्व.
बर, म्हणजे पहिल्या आणि दुसऱ्याच वेताच्या आहेत?
हा, दुसऱ्या वेताचे.
तिसऱ्या वेताच्या काय आहेत का म्हशी?
तिसऱ्या वेताची एक पण नाही, आम्ही घेतलोच नाही. गोट्यावर पुढं गोटा व्यवस्थित टिकून राहावा म्हणून दुसऱ्या वेताच्या आम्ही खरेदी केलेले.
सुखरूप म्हशी पोच झालेल्या आहेत?
हा, सगळ्या सर्व व्यवस्थित.
जे म्हशींचे रेड का आहेत ते सुखरूप झालेले आहेत का पोच?
सगळे सगळे सुखरूप आहेत. आणि यापुढे सुद्धा तिथल्यापेक्षा जास्त दूध या ठिकाणी देतील ते.
आणि जे ट्रान्सपोर्टची जिम्मेदारी असते ती व्यवस्थित त्यांनी पाडली का?
ते व्यवस्थित सांभाळून आलेले आहे, चारा पाणी व्यवस्थित केलेलं आहे. पण प्रवासामुळे थोडं थकलेले दिसत आहेत. यानंतर 7-8 दिवसानंतर ह्या पुन्हा चांगल्या होत्या.
ठीक आहे.